नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण ईश्वरी आता राजे शिर्केंच्या घरामध्ये थोडी थोडी रुळली जात आहे. त्या घरातल्या चालीरीती, त्या घरातल्या काही परंपरा आहेत, हे सगळं शिकण्याचा ती प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर तिच्या साथीला आहे ती म्हणजे अंजली. अंजली तिच्यासोबत असल्यामुळं हे सगळं जे काय आहे ना तिला खरंच खूप सोपं जात आहे. परंतु या सगळ्यामध्ये अडथळा आणायचं काम करत असते ती म्हणजे वल्लरी मामी. वल्लरी मामीला खूप अंगात मस्ती आहे. तिला प्रत्येक वेळेस काही ना काही कुरघोड्या करायच्या असतात आणि त्याच पद्धतीने तिने वागत असते. परंतु अंजली ही ईश ईश्वरीला सर्व गोष्टी शांतपणे सांगत असते, ईश्वरीला समजून घेत असते, कारण तिच्यासाठी जसा चिंटू आहे तशीच ईश्वरी आहे. आता वल्लरीचा पुढचा डाव असा असतो की ईश्वरीला अर्णवच्या बाबांचं सत्य कळलं पाहिजे आणि या गोष्टीला जबाबदार कोण आहे तर तिची आई. म्हणजे हा भूतकाळ, हा सगळा गोंधळ जो घातलेला आहे तो सगळा वल्लरीनं घातलेला आहे. परंतु या सगळ्यामध्ये दोषी कोणाला ठरवलं जात आहे तर ईश्वरीच्या आईला. आणि आता हे सगळं प्लॅनिंग तिने केलेलं असतं. काहीही झालं तरीही ईश्वरीच्या आईला उद्ध्वस्त करायचं आहे एवढंच तिच्या डोक्यात असतं आणि त्यासाठीच तिने ह्या सगळ्या गोष्टी करत असते. तेव्हा मात्र इकडे तिने मुद्दामूनच ईश्वरीला आता स्टोअररूममध्ये पाठवलेलं असतं. स्टोअररूममध्ये गेलेली ईश्वरी शोधाशोध करत असते, कारण ईश्वरीला सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीही त्या स्टोअररूममधून तुला त्या कळशा आणायच्या आहेत. आता ही कामं करण्यासाठी घरात नोकर चाकर आहेत, पण नाही, तिने मुद्दामूनच ही गोष्ट करायला सांगितलेली असते. मग स्टोअररूममध्ये ईश्वरी जाते आणि ती कळशा आणायसाठी गेलेली असते. तेव्हा तिथं कळशा शो घेते, पण कळशा हातात घेतल्यानंतर तिच्या लक्षात येतं की तिथं आणखी काही अशा गोष्टी पडलेल्या आहेत आणि मग ते पेपर खाली पडलेले असतात. ते पेपर ती उचलते आणि पाहते तर तिला धक्का बसतो, कारण त्या पेपरमध्ये काही गोष्टी असतात आणि तिला तिथे नाव दिसतं ते म्हणजे ईश्वर अर्णवच्या बाबांचं. तर हे सगळं जे काय आहे रमाकांत राजे शिर्के यांचं. तेव्हा मात्र ईश्वरी तो पेपर जो आहे तो घेते आणि तिच्या रूममध्ये येते आणि निघालेली असते. तेव्हा वल्लरी जाणून बुजून तिला विचारत असते की काय झालं गं, तुला तिथं काही दिसलं का? तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही, काही नाही दिसलेलं मला. तेव्हा ती जाणून बुजून पुन्हा विचारू लागते. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही हो, काहीच नाही आहे. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, म्हणजे आज हिच्या हाती काही लागलेलं नाही आहे म्हणून काय झालं, परत तर लागेलच ना. तेव्हा ईश्वरी म्हणते असं काय होतं का? ती म्हणते नाही गं, पूजेचं साहित्य वगैरे काही मिळालं का म्हणून विचारत होते मी तुला. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की नाही, तसं काही नाही आहे दुसरं तिथं मिळालेलं मला. त्यावेळेस आता दोघींचंही बोलणं सुरू झालेलं असतं. तेव्हा वल्लरीला ती म्हणते की काय होतं का तिथं, म्हणजे मला जे पाहायला हवं होतं असं काय होतं का?
मामी म्हणते नाही गं, काही नाही आहे, आणि जा कामाला लाग जा, तू जरा ना आतीच बोलत असते, असं म्हणत मामी तिच्यावरच ओरडायला सुरुवात करते. आता हे तर काय नेहमीच आहे, वल्लरीकडून कुणी अपेक्षा करावी की तिनं प्रेमानं वागलं पाहिजे, ती असंच वागू शकते हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि मग मात्र आता गोष्टी घडत असतात त्या खूपच वेगळ्या पद्धतीने घडत असतात. आणि मग अर्णव रूममध्ये येतो, कारण ऑलरेडी अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं होतं की माझ्या भूतकाळापासून माझ्या बापाच्या कुठल्याही गोष्टी मला पुन्हा काढून दाखवायच्या नाहीत, असं अर्णवने तिला सांगितलेलं असतं. अर्णव घरी येतो आणि अर्णव रूममध्ये आल्यानंतर तो जो पेपर असतो तो ईश्वरीने जो आणलेला पेपर असतो तो पेपर अर्णवच्या हाती लागतो. अर्णव म्हणतो हे सगळं काय आहे, म्हणजे नक्की काय करायचं आहे काय तुला, तुझ्या डोक्यात काय प्लॅनिंग आहे? तुला मी सकाळी सांगितलं होतं की नाही माझ्या बापाचा जो भूतकाळ आहे तो उकरायला जायचं नाही, त्याच्याबद्दल लांब राहायचं, कारण त्या गोष्टी विचारण्याचा अधिकार मी तुला दिलेला नाही, असं अर्णवने तिला बजावलेलं होतं. आणि नेमका आता तोच कागद समोर आलेला असतो. ईश्वरी म्हणते अहो मी काहीच जाणून बुजून केलेलं नाहीये, मला मामींनी स्टोर रूममध्ये पाठवलेलं तेव्हा तो चुकून कागद आला असेल कळशांबरोबर माझ्यासोबत, मी काहीच नाही केलेलं. तेव्हा अर्णव मात्र ऐकायला तयार नसतो. अर्णव भयानक चिडलेला असतो. अर्णव म्हणत असतो की तू हे सगळं जाणून बुजून करते, मी तुला आवर्जून सांगितलेलं होतं की या सगळ्या गोष्टींपासून लांब राहायचं आहे, बाकी कोणत्याही गोष्टी मी तुझ्या सहन करेन, पण ही गोष्ट मात्र मी अजिबात सहन करणार नाही. तेव्हा ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणत असते की हे सगळं काय घडतंय, म्हणजे असं काय आहे की ज्याच्यामुळं अर्णव सरांना एवढा राग येतोय. आता ईश्वरीला त्या खोलात शिरायचं असतं, ईश्वरीला जाणून घ्यायचं असतं, पण आता संध्याकाळी कळशा नाचवण्याचा कार्यक्रम असतो, त्यामुळं त्यावेळेस आता काहीच बोलायला नको, घरातलं वातावरण खराब व्हायला नको, अर्णव शांत शांत राहत असतो. एवढं सगळं सुरू झालेलं असतं. आणि नेमकं त्या कार्यक्रमाच्या वेळेस एक विचित्र अशी गोष्ट घडते, कारण अर्णवला तर फोनवरती कळलेलं होतं की राकेश मुंबईतच आहे, पण नक्की राकेशचं काय चालू आहे हा प्रश्न मात्र पडलेला होता. आणि राकेश जर मुंबईत आलेला आहे तर त्याचा पुढचा डाव काय आहे ते आपल्याला शोधावे लागेल, असं त्याने अविनाश मामाला सुद्धा सांगितलेलं होतं. परंतु नेमकं आता सगळेजण आलेले आहेत, बायका जमलेल्या आहेत, छान प्रोग्राम रंगात आलेला असतो आणि नेमकं त्याच वेळेस तिथे एक गोष्ट घडते आणि ती म्हणजेच की राकेश तिथे येतो. राकेशला जेव्हा ईश्वरी पाहते तेव्हा मात्र तिला धक्का बसतो, कारण या सगळ्या गोष्टी इतक्या भयानक पद्धतीने झालेल्या असतात, तिला कळायचं बंद झालेलं असतं की हे कसं शक्य आहे, म्हणजे हे असं कसं होऊ शकतं, राकेशजी इथं कसे आलेले आहेत हा प्रश्न मात्र तिला पडलेला असतो. तो त्या गोष्टींचा ती विचार करत असते. तेवढ्यातच मागून वल्लरी ओरडते, जावई बापू तुम्ही आलात, अहो किती दिवस झाले, यावेळेस ना तुम्ही जरा जास्तच वेळ लावलेला आहे, असं ती बोलू लागते. तेव्हा मात्र ईश्वरी पाहतच राहते. तेव्हा अंजली आहे ती जाते. अंजली म्हणते राजेश तुम्ही खरंच सरप्राईजच दिलं, आता ईश्वरीची ट्यूब पेटते, म्हणजे हा राकेश आणि हा राजेश यामध्ये काय फरक आहे हा विचार ती करत असते. आणि तेव्हा तिच्या लक्षात येतं की बाप रे, म्हणजे हा व्यक्ती म्हणजे अंजलीताईंचा नवरा राजेश आहे आणि हाच व्यक्ती माझ्याबरोबर लग्न करायला आलेला राकेश होता. ईश्वरीला कळायचं बंद होतं, हे कसं शक्य आहे? म्हणजे ती अक्षरशः शॉक होते या सगळ्या गोष्टींमुळं. तिला कळतच नाहीये की काय घडतंय काय हे, याचा अर्थ काय आहे. हा तिला तिथे टोटलच लागत नसती. ती विचार करू लागते की कसं शक्य आहे हे. अर्णव त्या क्षणी येतो, तिला सावरतो, कारण फक्त आणि फक्त अर्णवलाच माहिती असतं की काय झालेलं आहे, बाकी कोणाला काहीच कल्पना नसते. इकडे अंजली मात्र जाम खुश असते. अंजली म्हणते काय झालं रे चिंटू, ईश्वरीला काय झालं? तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणतो की अगं आता तिचे उपवास वगैरे होते ना, आणि आज एवढं सगळं तिनं केलं, अरेंजमेंट केली, दिवसभर तिची धावपळ झाली ना, मी पाहतो तिला काय झालं. तेव्हा राकेश म्हणतो की बघा मी आलो आणि नव्या सुनबाईंची अशी अवस्था झाली. तेव्हा मामा म्हणतो की नाही नाही जावई बापू, तसं काही नाही हो, कसं थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो ना, असं काही नाही आहे, कसं उपवास वगैरे होते ना तिचे बरेच, त्याच्यामुळं असं झालेलं आहे, तुम्ही काळजी नका करू, असं तो तिला सांगू लागतो. तेव्हा मात्र अंजलीला सुद्धा मामा म्हणत असतो की हे बघ अंजली, काही नाही झालेलं ईश्वरीला, आहे ती बरी आहे, तू नको काळजी करू, असं अंजलीला सुद्धा मामा सांगत असतो. तेव्हा मात्र अंजली आता विचारच करत असते की अचानक काय झालं असेल ईश्वरीला. ईश्वरीला घेऊन अर्णव रूममध्ये येतो. अर्णव तिला समजवू लागतो, ईश्वरीच्या चेहऱ्यावर पाणी मारतो आणि तिला म्हणतो की जागी हो, मी सिंदूर जागी हो, काही झालेलं नाहीये, हेच तर सांगण्याचा मी तुला किती दिवस झालं प्रयत्न करतोय की तो माणूस कोण आहे, असं ईश्वरीला तो समजवत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते पण काय आहे हे सगळं? तेव्हा अर्णव म्हणतो हो हे सत्य आहे, तुला पटत नसलं तरी हे सत्य आहे, म्हणून तर मी तुला त्या माणसापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केलेला होता. तेव्हा अंजली अंजलीचा हा नवरा ही गोष्ट जेव्हा कळते तेव्हा मात्र ईश्वरी शॉक होते, म्हणते की म्हणजे राकेश जी आम्हाला फसवत होते. अर्णव म्हणतो हो, राकेश हा तुम्हाला फसवत होता, जर जसं त्याने माझ्या ताईला आम्हाला सगळ्यांना फसवलेलं आहे तसंच तो तुझ्या आईबाबांना आणि तुम्हालाही फसवत होता आणि तुझ्याशीही तो लग्न करत होता तुला फसवून. ऑलरेडी त्याचं लग्न झालेलं असताना ताईच्या पोटामध्ये त्याचं बाळ वाढतंय आणि तरीही तो माणूस अशा पद्धतीने वागत होता. तेव्हा मात्र इकडे ईश्वरीला कळायचं बंद झालेलं असतं आणि ऑलरेडी अर्णव एवढा चिड चिडलेला होता आणि त्यात हे सगळं आता समोर आल्यामुळे पुन्हा अर्णव शांत झालेला असतो. अर्णव शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो आणि त्यासोबतच या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र तो ईश्वरीला एक गोष्ट सांगतो की एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, काहीही झालं तरीही आत्ता आपल्याला एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे की ताईला यातलं काहीही कळू द्यायचं नाही. जे काही घडलेलं आहे त्याबद्दल ताईला कळता कामा नये की हा राकेश आणि राजेश एकच आहे, तुझ्याशी लग्न करायला आलेला हा राजेशच होता. हे जर तिला कळलं तर माझी ताई पूर्ण कोलमडून जाईल गं.
तिला सांभाळणं, तिला जपणं आपली जबाबदारी आहे. एकतर तिची तब्येत खूप नाजूक असते, सध्या ना तिला खूप त्रास होतो आणि त्यामागंसुद्धा तो राकेशच आहे. तो तिला काहीतरी औषधं देतो आणि त्यामुळं ताईची तब्येत अशी झालेली असते, असं तो तिला सांगत असतो. ईश्वरी म्हणत असते, काय सांगताय तुम्ही हे सगळं? तेव्हा अर्णव म्हणू लागतो की हो, जे सत्य आहे ना तेच मी सांगत आहे. तेव्हा मात्र इकडे अर्णवला ती म्हणते की चालेल, तुम्ही काळजी करू नका, पण हे सगळं जे काही आहे ना ते आपल्याला अंजलीताईंना नंतर तरी सांगावं लागणार आहे, कारण जेव्हा त्यांना नंतर ह्या गोष्टी कळतील तेव्हा मात्र त्यांना खूप वाईट वाटेल, त्या कोलमडून जातील. तेव्हा अर्णव म्हणतो की नाही, आपण तिला व्यवस्थित सांभाळून घेऊया. सध्या ही परिस्थिती जी आहे ना तिच्यासाठी खूप नाजूक आहे, तिचं बाळ तिच्या पोटात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर तिला काही झालं तर आपण काय करणार आहोत. तेव्हा ईश्वरी म्हणते की चालेल, मी आहे तुमच्यासोबत, अंजलीताईंना काही होऊ द्यायचं नाही, असा शब्द ईश्वरीने अर्णवला दिलेला असतो. पुन्हा अर्णव बोलत असतो आणि तिला म्हणत असतो की ते सकाळचं, तो म्हणतो की पुन्हा तो विषय नको काढूस तू माझ्याकडे, कारण मला ना त्रास होतो त्या गोष्टींचा. माझी आई माझी आई त्यामुळं तर गेलेली आहे, माझी आई, कारण या सगळ्याला माझा बाप जबाबदार होता, असं तो म्हणू लागतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, पण अहो माझे आई बाबा पण मी लहान असतानाच गेले ना, दोघे एकदम गेले, मी पण अनाथ म्हणूनच वाढले ना. तेव्हा अर्णव म्हणतो की नाही, तू अनाथ म्हणून नाही वाढलीस ईश्वरी, तुला तुझ्या आईबाबांनी इतकं छान प्रेम दिलंय ना, म्हणजे स्वतःच्या पोटच्या लेकरालाही कोणी एवढं छान जपेल ह्याच्यापेक्षाही जास्त प्रेम तुला त्यांनी दिलेलं आहे. कारण आज तुझे आईबाबा जे आहेत ना ते तुझ्यासाठी काहीही करू शकतात, असं अर्णव ईश्वरीला सांगत असतो. कारण अर्णवने स्वतः पाहिलेलं असतं की ईश्वरीला आत्ता तिची आई आणि तिचे बाबा किती जपत आहेत, आणि आईच नाही तर बाबासुद्धा तेवढे. कारण मान्य आहे मला, आईच्या मैत्रिणीची मुलगी ईश्वरी होती हे सगळं पटतंय, पण तरीही बाबांनीही तुझ्यावर तेवढाच जीव लावलेला आहे, असं अर्णव ईश्वरीला सांगत असतो. पुन्हा हा विषय माझ्यासमोर नको काढू, बाकी तू काहीही बोल, काही कर, कुठली तोडफोड कर, मी तुला कधीच काही बोलणार नाही, परंतु हा विषय काढून मला परत त्रास नको देऊस, कारण मला त्या गोष्टींचा खूप त्रास होतो, असं अर्णव ईश्वरीला सांगत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की चालेल, असं म्हणते ईश्वरी. पण अर्णव आता रागारागात पुन्हा रागातच असतो. एक तर राकेश आलेला असतो, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं आणि तो रागाच्या भरात निघून जातो. तेव्हा मात्र ईश्वरी विचार करत असते. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर आता कुठे गेलेले असतील, मला ना कळतच नाहीये की नक्की काय चाललेलं असतं यांच्या मनामध्ये, असा विचार तिच्या डोक्यात सुरू झालेला असतो. तेव्हा मात्र ईश्वरी आता विचार करू लागलेली असते की नाही, मला अर्णव सरांच्या बाबतीत विचार करावा लागणार आहे. कितीही त्यांनी मला सांगितलेलं असलं तरीही या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा अधिकार त्यांची बायको म्हणून मला आहे. मला ना याबद्दल अंजलीताई अगदी व्यवस्थित सांगतील, असा विचार ईश्वरीने केलेला असतो. आणि ईश्वरी म्हणते की मी जाऊन अंजलीलाच विचारते ना. आणि मग आता राकेश पण बाहेर गेलेला असतो. ही गोष्ट अंज ईश्वरी पाहते आणि ईश्वरी म्हणते की मला आता अंजलीताईंकडे गेलं पाहिजे, मी एकदा अंजलीताईंशी बोलून बसते. आता अर्णव तर रागाने निघून घराच्या बाहेर पडलेला असतो आणि त्याचबरोबर इकडे हे सगळं जेव्हा घडत असतं त्यावेळी सगळ्यांना लक्षात येतं. ईश्वरी आता आलेली असते, अर्णवशी बोलत अर्णव अंजलीशी बोलत असते. ती म्हणत असते की अंजली ताई, मला एक गोष्ट सांगायची, मला ना पूजेसाठी मामींनी ना कळशा आणायला सांगितल्या होत्या आणि मी जेव्हा कळशा आणल्या ना तेव्हा माझ्यासमोर एक गोष्ट आलेली आहे. तेव्हा अंजली म्हणते काय आले तुझ्यासमोर? तेव्हा ती सांगत असते की मला ना रमाकांत राजे शिर्के म्हणजे बाबांबद्दल कळलेलं आहे, नक्की काय होतं ते, असं बोलणं सुरू असतं. तेव्हा मात्र इकडे हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे अंजली म्हणते की तू विसरलीस का, चिंटूला अजिबात आवडत नाही आहे या विषयावर बोललेलं. तेव्हा ती म्हणते की हो मला माहिती आहे, आणि नेमकं तो जो पेपर होता ना तो माझ्यामुळं रूममध्ये आलेला होता आणि हे माझ्यावर खूप चिडले होते आणि त्यानंतर आता जिजू आले म्हणून ते शांत झालेले आहेत असं सांगितलं जात असतं. तेव्हा मात्र ती म्हणते की पुन्हा हा विषय नको काढूस तू, कारण चिंटूला ते अजिबात आवडणार नाही, असं हे बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी म्हणते की पण मला सांगा ना तुम्ही, आता मी या घरची सून आहे, मला कळलं पाहिजे ना काय असतं काय नाही ते, कारण चुकून माझ्याकडून परत तो विषय निघाला आणि अर्णव सर माझ्यावर ओरडले तर. तेव्हा अंजली म्हणते की हे बघ कसं आहे माहिती आहे का, मलाही जास्त आठवत नाही आहे, माझ्या बाबांबद्दल ना चुकीच्या बातम्या पसरल्या गेल्या आणि त्यामुळं ना माझ्या बाबांची बदनामी झाली. माझ्या आईचं ना माझ्या बाबांवर खूप प्रेम होतं, तिच्यासाठी तिचं सर्वस्व म्हणजे माझे बाबा होते आणि अचानक हे सगळं घडलं, त्यामुळं आई इतकी कोलमडली. मग आईने तिचे दागिने आणून इकडं मामाकडे आणि मामीकडे दिले आणि सांगितलं मला नाही माहिती की मी हे सगळं सांभाळू शकेल की नाही, कारण माझ्या बाबांवरती चुकीचे आळ झालेले होते. त्यानंतर माझे बाबा घर सोडून निघून गेले आणि जेव्हा मी आणि चिंटू बाहेर खेळत होतो आणि नंतर आत येऊन पाहिलं तर माझ्या आईने स्वतःला फास घेतलेला होता आणि संपवलेलं होतं. आम्हाला कोणीच नव्हतं. चिंटू त्यावेळेस अगदी माझ्यापेक्षाही मोठा झाला आणि त्याने मला सांभाळलं आणि त्यानंतर आजी, मामा, मामी या सगळ्यांनी आमचा सांभाळ केला. आणि हे जर सगळं साम्राज्य आहे ना हे चिंटूने उभं केलेलं आहे. हा बिझनेस असू दे, हे सगळं असू दे, हे चिंटूने केलेलं आहे आणि हे सगळं चिंटूने स्वतःच्या हिमतीवर कमवलेलं आहे असं सगळं सांगितलं जात असतं. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी पाहतच राहते. ईश्वरी म्हणते काय सांगताय तुम्ही हे सगळं? तर ती म्हणते की हो, म्हणजे चिंटूचं असं म्हणणं आहे की आमच्या आईच्या जाण्याला बाबा जबाबदार आहेत आणि कुठेतरी हे स्वाभाविक आहे, कारण बघ ना तू, काहीही झालं तरीही आई सोडून गेली, आईविना आम्ही वाढलो ग. ही गोष्ट वाटते तेवढी सोपी नाही आहे, कारण ज्या गोष्टी घडत होत्या त्या खूपच विचित्र अशा होत्या ज्याचा विचारही आम्ही केलेला नव्हता, असं इकडे ती सांगत असते. तेव्हा मात्र ईश्वरीला आता सगळं कळलेलं असतं आणि नक्की काय झालेलं आहे आणि मामीने जाणून बुजून तिला स्टोर रूममध्ये पाठवलेलं होतं हे सुद्धा लक्षात आलेलं असतं. ईश्वरी बाहेर येते, मामी म्हणते काय झालं? तेव्हा ईश्वरी म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेवायची, कसं आहे माहिती आहे का, माझ्या माणसांच्या वाटेला जायचं नाही, माझ्या माणसांच्या वाटेला गेलात तर गाठ माझ्याशी आहे. कसं आहे, मी आत्तापर्यंत शांत राहिलेले आहे. इंदोरी हिसका माझा तुम्हाला माहिती आहे, याच्या आधी तुम्हाला एक दोन वेळा त्याचा दिलेला आहे रिटेक, आताही पुन्हा मिळेल, त्यामुळे शांत राहायचं, माझ्या वाटेत पुन्हा पाय खुपसायला यायचं नाही असं ईश्वरी खडसावून सांगत असते.
आणि इकडे ईश्वरी आता अर्णवची वाट बघू लागते, त्याला फोन करते, त्याचा फोन लागत नाही. अर्णव रात्री उशिरा येतो. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सरांचं हे सगळं काय चाललेलं आहे? आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा अर्णव येतो. ईश्वरी म्हणते की मी तुमच्यासाठी जेवण वाढून आणते, नाहीतर खाली चला जेवायला देते. अर्णव म्हणतो की मला नाही जेवायचं, मला टेन्शन असलं की मी जरा थोडंसं ना बाहेर जाऊन येतो, असं सांगत असतो तो. तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही, तुम्हाला ऐकावंच लागेल, कारण तुम्हाला रिकाम्या पोटी मी जीव देणार नाही, असं ईश्वरी सांगू लागते. आणि अर्णवला म्हणते की मी घेऊन येते, असं म्हणत अर्णवला न न सांगता जाऊन प्लेट घेऊन येते आणि अर्णव तिथे बेडवर बसलेला असतो, तिथं बसते आणि अर्णवला खाऊ घालू लागते. अर्णव म्हणतो की आज तू एवढ्या प्रेमाने मला जेवण भरवते. ईश्वरी म्हणते की नाही, माणुसकीने, इंसानियत के नाते से मी हे करते सगळं, असं ती सांगत असते. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे पाहत राहतो. आणि मग ईश्वरीला आता कळलेलं आहे की नक्की काय घडलेलं होतं. त्यामुळं ईश्वरी आणि अर्णवचं नातं हे आता बऱ्यापैकी व्यवस्थित चालू झालेलं आहे. ॲटलिस्ट ईश्वरीने ठरवलं की आपल्यात ती मैत्री तरी तोडायला नको आहे, म्हणून ती अर्णवसोबत खूप छान वागत आहे, कारण राकेशच्या बाबतीतलं सत्य तिला कळलेलं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.